माननीय अध्यक्ष महोदय, एका गंभीर विषयावर पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मी या ठिकाणी सभागृहामध्ये आपल्या माध्यमातून माननीय बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे या ठिकाणी सभागृहात आहे. खऱ्या अर्थानं आशिया खंडात सगळ्यात मोठी असणारी MIDC आमच्या चाकण आणि पंचक्रोशीत आहे. पुणा नाशिक रोड यामध्ये नाशिक फाटा ते खेड आणि तळेगाव चाकण शिक्रापूर या दोन रस्त्यांची कामं अनेक दिवसापासून मंजूर आहे, त्याचा पाठपुरावा सुद्धा चालू आहे. तळेगाव चाकण शिक्रापूर आणि दोन्ही रस्त्यांची निविदा प्रक्रिया सुद्धा चालू आहे. अतिक्रमणे काम व्हायचं म्हणून या ठिकाणी काढलेले आहेत, परंतु त्या ठिकाणी मोठ्या स्वरूपात खड्डे पडलेले आहेत. रस्त्याच्या दोन्ही बाजूला गाळ झालेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून लोक या ठिकाणी विद्यार्थी असतील, शेतकरी असतील, कामगार असतील, उद्योजक असतील, सर्वजण यातना या ठिकाणी सहन करत आहेत. आता सर्वांचा या ठिकाणी निश्चित अंत झालेला आहे की लोक या आशेवर आहे की शासन नक्की या कामाला लवकरात लवकर सुरुवात करणार आहे किंवा नाही, आणि त्यामुळं चाकण कृती समितीच्या माध्यमातून मोठं जनआंदोलन उद्या चाकण या ठिकाणी तळेगाव चौकात होत आहे.
थोडक्यात
त्या निमित्तानं लोकप्रतिनिधी या नात्यानं माझी जबाबदारी म्हणून आज अधिवेशन चालू आहे. सभागृहामध्ये मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून कळकळीची विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की खऱ्या अर्थानं आपण मोठ्या प्रमाणामध्ये महामार्ग करतो, परंतु या परिसरातील उद्योगनगरीच्या जवळील हे दोन रस्ते कृपा करून लवकर कधी होतील आणि त्यासाठी कृती समितीला आणि सर्व अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन अधिवेशन संपण्यापूर्वी आपण या ठिकाणी मीटिंग लावावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि नक्की कधी या कामाला सुरुवात होईल अशी विचारणा आपल्या माध्यमातून करतो आणि थांबतो.
थोडक्यात मांडा, थोडक्यात मांडा, थोडक्यात मांडा.
रामकृष्ण हरी.
चला.